नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देताना ऑनलाईन त्रेचाळीस सेवा उपलब्ध करून देण्यात येतात. तक्रार निवारण देखील संगणकीय पद्धतीने नोंद घेणार. नागरिक थेट संवाद माननीय आयुक्त यांच्याशी साधू शकणार आहेत. माननीय सत्यम गांधी, आयुक्त, भाजप प्रदेश सेल. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याण्णव व्हॉट्सॲप नंबरवरून आपली तक्रार नोंदवता येणार. नाव, पत्ता, व्हिडिओ, फोटोद्वारे संपर्क साधून आपली तक्रार देता येणार आहे. प्रशासन गतिमान. कार्यालय कामकाज सुधारणा विशेष मोहीम राबवण्यात येते आहे. मनपा क्षेत्रात सध्या माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र शंभर दिवस उपक्रम अंतर्गत मनपा क्षेत्रात विविध उपक्रम राबवण्यात येतात. माननीय सत्यम गांधी, आयुक्त, भाजप प्रदेश सेल यांच्या अध्यक्षतेखाली माननीय मुख्यमंत्री महोदय शंभर दिवस उपक्रम अंतर्गत मनपा स्तरावरील उपक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी स्थायी समिती सभागृहांमध्ये सर्वाधिकारी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मनपा क्षेत्रात शंभर दिवस उपक्रमांतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येतात, त्याबाबत मान्य आयुक्त यांनी आढावा घेऊन सर्व प्रमुख यांना शासनाने दिलेल्या मार्गदर्शनाच्या आदेशानुसार पूर्तता करणे कामी वेळेत नियोजन करावं अशा सूचना दिल्या. सत्तेचाळीस ऑनलाईन नागरी सेवा, नागरिकांच्या अधिकारी यांची बे भेट व बैठक व्यवस्था, पिण्याचे पाणी इत्यादी सोयीसुविधा उपलब्ध करून देणं, मनपा कार्यालय कार्यालय परिसर स्वच्छता, रेकॉर्ड अद्ययावत करणं, जतन करणं, ई ऑफिस नाविन्य उपक्रम राबविणे असे उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका वतीने नियोजन केलं. अंतिम टप्प्यात आढावा घेऊन सूचना देण्यात आल्यात. सर्व विभागणी आपले कार्यालय अंतिम टप्प्यात आढावा घेऊन सूचना देण्यात आल्यात. सर्व विभागांनी आपले कार्यालय स्वच्छ व सुंदर करण्याच्या दृष्टीने सर्व प्रयत्न केले आहेत. त्याचबरोबर कामकाजामध्ये सुधारणा आणि नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्व तयारी केली आहे. उपायुक्त विजय यादव नोडल अधिकारी म्हणून सदर नियोजनावर लक्ष केंद्रित केलं. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, शिल्पा दरेकर, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, मुख्य लेखापाल अभिजित मेगडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, सहाय्यक आयुक्त नकुल जकाते, आकाश डोईफोडे, अनिस मुल्ला, सचिन सागावकर, कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, अमर चव्हाण, अभियंता मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, डॉक्टर वैभव पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त आस्थापना विनायक शिंदे, सर्व विभागाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते.